भारताचे संविधान आम्ही भारताचे लोक भारताचे लो, भारता एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक न्याय विचार अभिव्यक्ति विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीशी समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुका प्रबर्धित करण्याचा संकल्पभूम निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे अधिनियमित धरून स्वतः व्रत अर्पण करीत आहोत जय